नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. पहा पुढील बातम्या. जागतिक आर्थिक मंचावर पहिल्याच दिवशी महाराष्ट्राने केले वीस सामंजस्य करार. पहा संपादक बळीराम बोडके सह प्रतिनिधी हिरकणी भोसले यांचा रिपोर्ट. स्वित्झर्लंडच्या दावोस इथं जागतिक आर्थिक मंचावर आज महाराष्ट्र सरकारनं चार लाख नव्याण्णव हजार तीनशे एकवीस कोटी रुपयांचे वीस सामंजस्य करार करत राज्यातील गुंतवणुकीच्या दृष्टीने आश्वासक सुरुवात केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. यातील सर्वात मोठा आणि ऐतिहासिक सामंजस्य करार जेएसडब्ल्यू समूहाबरोबर तब्बल तीन लाख कोटी रुपयांचा झाला आहे. यातून छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली आणि नागपूर इथं दहा हजार रोजगार निर्मिती होणार आहे. महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीला यामुळे मोठी चालना मिळेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. सामंजस्य करारावर मुख्यमंत्री आणि जे एस डब्ल्यू उद्योग समूहाचे अध्यक्ष सज्जन जिंदाल यांनी स्वाक्षऱ्या केल्या. एक राष्ट्र एक निवडणुकीचे फायदे, वित्तीय तूट, प्रस्तावित वाढवण बंदर, मुंबईतल्या पायाभूत सुविधा, संपर्क व्यवस्थेवर भर, द्रुतगती महामार्ग, वारसा इमारत धोरण, इलेक्ट्रिक वाहनं, हरित ऊर्जा, स्वच्छ ऊर्जा, सौरऊर्जा, कौशल्य विकास, तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या विविध विषयांवर मुख्यमंत्र्यांनी यावेळी आपले विचार मांडले. मास्टरकार्डचे अध्यक्ष लिंग हे यांच्याशी अर्थपूर्ण बैठक झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.